हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशी आहात तुम्ही? I sir मस्त आणि मजेत असाल. आणि दुपारचा ब्लॉग पण केला होता मी, पण तो मोठा होईल म्हणून आता त्याच्यात नाही ॲड करत, हा सेपरेट पोस्ट करीन. तर आता आम्ही वाजलेले आहेत नऊ वाजलेले आहेत आणि आता आम्ही महादेवाला चाललेलो आहे. आणि दुपारी टाईम नाही भेटला मम्मीला पण, आणि मग मी पण बाहेर गेलते जरा.
दुपारी गर्दी होती. दुपारी खूप गर्दी होती.
ब्लॉगमध्ये तुम्हाला क कळलंच कुठे गेलते. तर म्हणून मी आज दुपारी गर्दी पण होती.
दुपारी गर्दी होती ना.
आज सोमवार असल्यामुळं सकाळी सकाळी सहा वाजल्यापासून पाच वाजल्यापासूनच खूप गर्दी होती आणि त्यामुळे आता मग गर्दी कमी असेल त्यामुळे आत्ता चाललेलो आहे. लक्ष्मी बाकी दुपारीच म्हण आपलं मग आलं तेव्हाच म्हणत होता तू गेलतीस काय स्टेटसवरच्या फोटोवरनं.
हां. तू पुढं.
त्यांना म्हणलं आजचा आजचा नाही तो फोटो, त्या दिवशीचाच ठेवला होता मी.
हां.
त्या का मम्मी आता चाललेलो आहे. तुम्हाला मंदिरात कोणत्या चालले ते दाखवते मी. आणि घरी नाही का शेंगदाण्याची आमटी, बटाट्याची शेंगदाण्याची आमटी ती, आणि परत खायला भात, भगरीचा भात भाकरी करून आलोय. मग गेलं की जेवायचं. सुजलला गॅस बंद करायला सांगितलंय. आमटीचा काय माहीत करतोय की नाही का ठेवतोय चालूच. लवकर जावं लागेल ना तर फोन करून सांगावं लागेल त्याला बंद कर गॅस म्हणून.
लागेल लागेल.
तर मी गेले होते आमच्या इथल्या शीतला मातेच्या मंदिरामध्ये आणि रात्रीचे नऊ वाजलेले तरी पण खूप गर्दी होती मंदिरामध्ये. तर आम्ही लाईनमध्ये उभे होतो आणि छोट्या लेकरं पण नुसते फिरत होते मंदिरामध्ये. आणि मम्मी तर आता महादेवाला पाणी घालते. आणि आज तांदळाची मोठ होती तर तांदूळ वगैरे मांडले होते पिशवीत, तर तांदूळ मांडत होती, फुलं वगैरे, बेलपत्र. आता आम्ही बाहेर येऊन बसलेलो आहे. पाणी वगैरे घातलं महादेवाला, पाया वगैरे पडलो आणि इथं थोडंसं बसलेलो. मम्मीच्या काही मैत्रिणी भेटले होते, मग गप्पा मारत बसले होते मम्मी पण. आणि मम्मीने तर दोघींना पण भस्म लावलेला आहे, पण माझ्या डोक्यावरचा भस्म दिसतच नव्हता जास्त. आणि मी केस धुतले होते सकाळी आणि केस विंचरलेच नव्हते म्हणून एवढा गुत्ता गुत्ता दिसत होता आणि खूप दाट झाले माझे केस. आणि मम्मी इथं पण पाया पडली देवीच्या. आणि प्रसादामध्ये शिरा दिला होता, पण मी ते या पोरीला बोलली मला शिरा नको, मला उपवास आहे. आणि मम्मीने तरी पण घेतला होता. मम्मीने दुसऱ्या एका पोरीला दिला.
घरी आलो तो वगैरे आणि मम्मीला शहादेव मामाचा फोन आलेला आहे.
आणले आणि तिकीट काढून ते दिले.
आता जेवायला घेतलेलं आहे पुढं आमटी, भात, वरईचा, भाकरीचा.
माझं दोनच करू म्हणले मी काय तिकीट सोडला. आता मला की आपलं आता आपलं
दोन्ही पण एकच आहे. कोणाकडं कडं वरई बोलतात, कोणाकोणाकडं बगर बोलतात.
दुसऱ्या गावात माझं
पप्पाला सुजलला एक एक भाकर केलेली, मम्मीला आणि मला वरईचा भात. आणि सुजलने सुजलचा अक्षर बघा तुम्ही,
नाही येणार का यावर आणले आता पाचला आणले म्हणून बाई मामा ते
मग तुम्हाला दाखवते.
आज पण ती नाही ना रेशमा ती जाईन तिकडे. हा नाही हा.
तर आता जेवायचं आहे.
मला तुला कोण पेरायची, तुझे पेरायची का माझे पेरायचे?
आता मम्मी कवार फोनवर बोलते काय माहिती, मला जर भूक लागलेली आहे.
माझ्या आल्यावर पेरायची का तुझ्या आल्यावर पेरायची? ती म्हणजे माझीच पेरायची.
आणि हा आजचा पण छोटासा ब्लॉग कसा वाटला ना कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
डायरेक्ट म्हणला तुझी बहीण प्यारी का माझी बहीण प्यारी तुला?
आणि तुम्ही पण महादेवाचा व्हिडिओ थ्रू दर्शन घ्या. जास्त नाही दाखवलं मंदिरामध्ये गेल्यावर, मग नाही काढला व्हिडिओ मी, जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवलं मी.
नाही, ते म्हणला मला पनवेलला तुझ्या जाऊन आमचं नाही कवठ्यावर घेऊन जातो आम्ही.
तिथं मम्मीचे काही ओळखीच्या बाया भेटल्या, मम्मी तिथे गप्पा मारत बसली.
येत नाही म्हणला
मम्मीला बाहेर गेल्यावर कोणी गप्पा मारायला भेटत नाही, असं काही होती होतच नाही. आणि मग आलोच घरी, फोनवर बोलते तिकडं ती सुजल इकडं फोन बघतोय.
आलं लक्षात का मामा सांगितलं हा.
तर चला भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
तो काय आता.